सांगलीमध्ये आज वाडी वस्तीवरील आणि ग्रामीण भागातील शिक्षण विरोधी धोरण सरकारने रद्द करा या मागणीकरिता सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश महामोर्चा काढण्यात आला.
नमस्कार. आज सांगली जिल्हा समन्वय समितीच्या वतीनं शिक्षकांचा आक्रोश महामोर्चा संपन्न होतोय. यामध्ये फक्त शिक्षकांच्या प्रश्नासाठी शिक्षक रस्त्यावर उतरलेले नाहीत. यापूर्वी शिक्षक शिक्षकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरले जायचे असा लोकांमध्ये गैरसमज होता, परंतु यावेळेला वाडी वस्तीवरचं आणि ग्रामीण भागातलं शिक्षण वाढलं पाहिजे, टिकलं पाहिजे, यासाठी शासनाची जी धोरणं आहेत ती शिक्षण विरोधी धोरणं आहेत, ती धोरणं रद्द करण्यासाठी शिक्षक समस्त शिक्षक रस्त्यावर उतरलेला आहे. आपण बघतोय शिक्षकांमध्ये आणि पालकांमध्ये प्रचंड या सरकारबद्दल प्रचंड असंतोष आहे. पंधरा मार्च रोजी या राज्यातील वीस पटाच्या आतल्या शाळा रद्द करून तिथला एक शिक्षक रद्द करून तिथं कंत्राटी शिक्षक भरतीचा शासनानं निर्णय घेतला. त्याचप्रमाणे पाच सप्टेंबरला शिक्षकांचा ज्या वेळेला गुणदान गुण गुणगौरव केला जातो त्यावेळेला अशा प्रकारचा तुघलकी निर्णय घेतला जातो. या निर्णयाच्या विरोधात आणि पट संच मांडण्याच्या नव्या चुकीच्या निर्णयाविरोधात शिक्षक रस्त्यावर आला आहे. या ठिकाणी पूर्वीच्या प्रमाणे गणवेश दिले पाहिजे होते, विद्यार्थिनींना गणवेश योग्य पद्धतीने मिळालेले नाहीत. आजही पहिलीच्या मुलांना त्याची वय वय आणि हे बघता त्याचा आकार बघता त्याचा गणवेश दिलेला नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना एकसारखा गणवेश दिलेला आहे. अशा अनेक अनेक प्रकारच्या गोष्टी शासनाच्या चुकीच्या आहेत आणि त्यामुळं या ग्रामीण भागातल्या शाळा टिकाव्यात यासाठी पालकांचा, शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी हा मोर्चा काढलेला आहे असं मला ते सांगू इच्छितो. मी अविनाश गुरव, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वयचा जिल्हाध्यक्ष.